नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष नारायण आचमारे. मी वर्ग सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या शाळेत एक छोटंसं ग्रंथालय आहे. तिच्यातलंच मी एक छानसं पुस्तक आणलं. त्याचं नाव आहे अडीच फुटाचा राक्षस. त्याची किंमत आहे 25 रुपये. तिच्यातच मी एक छानशी गोष्ट सांगतो. त्याचं नाव आहे अडीच फुटाचा राक्षस. महाराज सिंहासनावर बसलेले असतात आणि दौंडीवाल्याला म्हणतात महाराज, दौंडीवाल्याला म्हणले महाराज, जा गावातून दौंडी घेऊन ये. आणि मग दौंडीवाला जातो आणि महाराज सिंहासनावर बसल्या बसल्या झोप झोप लागते महाराजांना. आणि मग दौंडीवाला परत येतो. महाराजांचा विजय असो महाराज असं म्हणते, महाराजांचा विजय असो. आणि ते तरी पण महाराज उठत नाही, तर घोर घोर घोरतात. आणि तरी पण पुन्हा पुन्हा म्हणतो महाराजांचा विजय असो. महाराज मग ते शेवटी ढोल वाजवतो. मग ते महाराज उठतात, काय रे, काहून परत आला तू? मग ते म्हणतो का तुम्ही तर सांगितलंच नाही मला कोणती दौंडी द्यायची म्हणून. बरं, असं का? मग दौंडीवाला हे महाराज म्हणतात की तू अशी दौंडी दे राजकुमारींना, ज्यांनी कोणी आईस फ्रूट आणून देईल त्यांना अर्थपूर्ण बक्षीस देण्याची अशी दौंडी देऊन ये. मग ढोलवाला ढोल घेऊन जातो आणि मग अशी दौंडी देतो गावात. आणि परत महाराज झोपी जातात. मग काही वेळातच मग ती दौंडीवाला ढोल घेऊन येतो. मग पुन्हा ते महाराजांना म्हणतो, महाराजांना उठवतो. मग महाराजांना म्हणतो की अशी दौंडी दिली, पण कोणी एक जण म्हणलं मी असं आईस फ्रूट आणून देतो म्हणून, ते माणूस यायलाच. आणि ते महाराज म्हणतो बरं बरं येऊ दे. आणि मग ते महाराज सिंहासनावर बसतात आणि राजकुमारींना व त्या त्या माणसांना सांगतात की तू आईस फ्रूट आणून दे आणि तुला बक्षीस मिळेल. आणि मग त्यांनी आईस फ्रूट चांगलं आणून दिलं. मग राजकुमारींना ते आवडलं. मग ते ते माणसाच्या माणूस ते आला आणि मग त्या राजकुमारींनी त्यांना बोलवलं आणि ते आणून दिलं. आणि मग राजकुमारींनी त्यांना पसंत केलं आणि ते राजकुमारी त्या माणसाच्या प्रेमात पडली.
स्टार्ट.
मग ते दौंडी ते महाराज म्हणतात, तू तर आणून दिलं. मग ते महाराजांना सांगितलं नव्हतं राजकन्यानं मी तिच्या प्रेमात पडलो म्हणून. ती मग ते दररोज येत जाय. मग ती माणूस मग महाराज म्हणत जाय, काहून तू दररोज येत राहिला? मग ती म्हणत जाय, राजकुमारींना मला बोलवलं. मग मग ते महाराज म्हणतात, बर असं का दे.
स्टार्ट.
मग ते अगोदर मग सांगतच नसे राजकन्या. मग ती एक दिवस मग ते राजानं पाहिलं त्यांना, त्या त्या दोघांना, ते काहीतरी बोलत होते, कवा विवाह करायचा काय नाही. मग त्या महाराजांना ऐकलं आणि ते महाराज म्हणले, तू त्या माणसाच्या प्रेमात पडली काय? मग ती राजकन्या आळबळी, म्हणजे ती चकित झाली. मग ते राजकन्या म्हणे, तुम्हाला कोण सांगितलं? ती म्हणे, मला एका माणसानं सांगितलं. मग ती राजकुमारी म्हणली, हो मी पडलो, पण मला विवाह करायचा त्या माणसासंग. मग ते नाही म्हणे, ते महाराज म्हणे की नाही, तू चांगल्या राजासंग विवाह करायचा, ते आहे बाहेरगावचा. आणि मग ती म्हणे की नाही, मला इथंच याच माणसासंग विवाह करायचा. आणि मग ते त्याने त्या राजकन्यानं जिद्दच लावली. मग ते महाराज महाराज म्हणीत नाही नाही, पण राजकन्यानं जिद्दच लावली. मग ते महाराजांनी मग विवाह करून दिला. मग ते त्या माणसानं त्यांनी एक राजवाडा बांधला आणि ते राणी राहत होती खुशपैकी.
स्टार्ट.
त्यांना मग त्या राजकन्यांना एक मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं होतं धनाजी असं ठेवले. ते छानसं बाळ बाळ होतं, गुदू गुदू हसत होतं.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.